तर मांस विक्री बंदीच्या मुद्द्यावरून खडाजंगी झाली आहे. चिकन मटन बंदी करून महाराष्ट्राला नपुंसक बनवताय का, खासदार संजय राऊतांनी सरकारला सवाल केलाय. राऊतांकडून शाकाहारी माणसांचा घोर अपमान होत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. शिवसेना प्रवक्ते अरुण सावंतांनी हा हल्लाबोल केलाय.
तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवेसुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना.
Sanjay Raut हे जे काही म्हणत आहेत की तुम्ही जर मांस खाण्यावरती बंदी आणली तर महाराष्ट्र नपुसंक बनेल, म्हणजे जे शाकाहारी आहेत, जे शाकाहार खात आहेत ते काही मर्द नाही, ते नपुसंक झाले. तसं तुम्ही शाकाहारी लोकांचा अपमान करतात. Sanjay Raut काय बोलतोय हे तुम्हाला सुचत नाहीये. या देशामध्ये आणि या राज्यामध्ये मांसाहार करणाऱ्यांपेक्षाही जास्त संख्या ही शाकाहारी लोकांची आहे.